नमस्कार मित्रांनो, आज आपण निघालो आहे कोल्हापूरपासून पंच्याऐंशी किलोमीटर अंतरावर असणाऱ्या व आजरापासून दोन किलोमीटर अंतरावर असणाऱ्या रामतीर्थ धबधबा या ठिकाणी. निसर्गरम्य परिसरामध्ये हे मंदिर आहे. मंदिराच्या डाव्या बाजूला महादेवांची सुंदर अशी मूर्ती आहे. प्रभू श्री रामचंद्र वनवासात असताना या ठिकाणी त्यांचं काही काळ वास्तव्य होतं असे सांगितले जाते. मंदिराच्या बाजूलाच मारुतीचे सुंदर असे छोटेसे मंदिर आहे. तसेच श्री गुरुदत्तांचे सुद्धा एक सुंदर असे मंदिर आहे. मंदिराच्या शेजारी जी नदी आहे ती नदी सिंधुदुर्गमधून उगम पावणारी हिरण्यकेशी नदी आहे. तर मित्रांनो, तुम्ही पण इथे नक्की भेट द्या. धन्यवाद.